नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज घेऊन आलेली आहे मी स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक. हे जे मिल्कशेक आहे उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी काम करते आणि मिल्कशेक जे आहे ते खूपच असं छान झालेलं आहे आणि पिल्याच्या नंतर पोटाला मस्त असा गारवा देणार आहे. या त्यासाठी मी या ठिकाणी घेतलेला आहे एक वाटी स्ट्रॉबेरी, अर्धी वाटी दूध आहे, एक छोटी वाटी साखर आणि काजूचे काप घेतलेले आहेत मी. स्ट्रॉबेरी जे आहे खूप छान अशी फ्रेश आहे आणि मी पाण्यानं तीन चार वेळा अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, खूप छान आहे. तर आता ह्याला मी एका ज्यूसच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला फिरून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी स्ट्रॉबेरी, दूध आणि साखर, तर साखरेच्या ऐवजी तुम्ही मध असतो ना तो पण वापरू शकता, केसर पण वापरू शकता, पण मी तर साखर वापरलेली आहे. आणि थोडंसं असं घट्ट होण्यासाठी मी तर काही काजू घेतलेले आहेत, त्यामुळे काय होईल strawberry juice strawberry milkshake जे आहे ते असं थोडंसं घट्ट होईल. मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. त्यानंतर पाहू शकता खूप छान असं दाटसर झालेलं आहे. त्यानंतर आता आपण एका ज्यूसच्या ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. स्ट्रॉबेरीचं ज्यूस मिल्कशेक जे आहे ते आपलं सर्व करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आणखी काही पण ॲड करू शकता. ह्या ठिकाणी टाकलेलं आहे बर्फ आणि वरून टाकत आहे मी स्ट्रॉबेरी गार्निशिंगसाठी. आणि ह्याच्यामध्ये अजून मी टाकणार आहे काजूचे काप. काजूचे काप आहे ते चमच्याने खाते वेळेस खूप छान असे लागतील. माझं स्ट्रॉबेरीचं मिल्कशेक कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. अशीच मी नवीन रेसिपी घेऊन येईल पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.